देतील. चौधरी सर न्या त्यांना, मामा आहेत. साहिल. आणि कुस्ती सोडत आहे. ज्या मैदानात पृथ्वीराज मोहोळ खेळला त्याच मैदानात महाराष्ट्र केसरी होऊन त्याचा सन्मान होतोय आणि प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत त्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. जरा टाळ्या वाजवून पृथ्वीराजचं कौतुक करू आपण. याच मैदानात अनेक कुस्त्या खेळलेला पृथ्वीराज मोहोळ या ठिकाणी आलेला आहे. यथोचित सन्मान संघाच्या वतीने त्यांचा करण्यात आलेला आहे आणि सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आणि साक्षीने पुणे मल्लसम्राट केसरी दोन हजार पंचवीसच्या गदेची कुस्ती या ठिकाणी सुरू होत आहे.
पुणे मल्लसम्राट केसरी दोन हजार पंचवीस गदेचा मानकरी कोण होणार याचा फैसला पुढच्या काही क्षणामध्ये लागेल. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या फायनल कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
धन्यवाद युवराज भाऊ. सुमित भोसले, अक्षय नांगरे, सुमित पिंगळे, रणजित मोहोळ, आनंद अवताडे, चैतन्य सुतार, चैतन्य ओंबासे, विराज कोळेकर, स्वप्नील मते, ओम मोहोळ सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. पुणे शहराला एक दिशा आणि दिशा द्यायचं काम, मार्गदर्शक काम या ठिकाणी आपल्या मित्रपरिवाराने केलं. कुस्तीला सुरुवात, काकेत हात घातलेला आहे शिंदे पैलवानने राजगडच्या आणि युवराज खोपडे अनुभवाच्या जोरावरती या ठिकाणी थोपवण्याचं काम केलं, परंतु एक गुणाची कमाई केली शिंदे पैलवानने. हा, आणि मॅट वरतीच लगेच बक्षीस समारंभ होईल.
हॅलो हॅलो, नमस्कार.
दोन गुणाची कमाई.
आमचे वस्ताद सुमित अरविंद भोसले.
स्वतः महाराष्ट्र केसरी उभे राहून कुस्ती पाहत आहेत. या मैदानाची आणि त्यांच्या घराण्याची फार मोठी परंपरा आहे. आजोबा लढले, चुलते लढले, वडील लढले, भाऊ लढले, स्वतः लढले, म्हणजे एक परंपरा या छत्रपती स्टेडियमची आहे. मारुती भाऊ, मोठा गाव असल, बोकुम असल, भुगाव असल, खऱ्या अर्थानं मुळशी तालुक्यानं भरभरून आपल्या संघाला दिलेला आहे.
भारतीय कुस्ती संघाचे अध्यक्ष मामासाहेब मोहोळ होते, फार कमी लोकांना माहिती आहे. एकोणीसशे चौसष्टच्या ऑलिम्पिकला मॅनेजर म्हणून मामासाहेब मोहोळ गेले होते. मामासाहेब मोहोळांनी परिषद स्थापन केली. मामासाहेब मोहोळांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची गदा या मुळशी तालुक्यानं सुरू केली आणि मुळशी तालुक्यानंच मुळशी तालुका कुस्तीगीर स्थापन केला आणि त्याच्यानंतर मग हे इतर संघ स्थापन झालेले आहेत. त्यामुळं मुळशी तालुक्याने खऱ्या अर्थानं या ठिकाणी वटवृक्ष लावला, परंतु गदा पासष्ट वर्ष मिळाली नाही. पण पृथ्वीराज मोहोळांनी ती गदा मिळवून दिली. जरा त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवू, कारण त्या मोठ्या गावाला पैलवानकीची फार मोठी परंपरा आहे आणि ती जपण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. पुन्हा दोन गुणाची कमाई केलेली आहे शिंदे पैलवानांनी. एक उभारता पैलवान, राष्ट्रीय पदक विजेते दोन्ही खेळाडू आहेत. ग्रीको रोमन क्रीडा प्रकारात युवराज खोपडे यांनी महाराष्ट्राला वरिष्ठ गटात आणि खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धेत पदक मिळवलेले आहेत. स्वतः त्यांचे पिताश्री या ठिकाणी मोहन खोपडे कोचिंग करत आहेत
एक एक जण कोचिंग करा विनंती पलीकडे.
आणि निष्ठून गेला.
शिं
टाळ्या वाजवा दोघांसाठी. पुणे जिल्ह्यातील खरं रत्न या ठिकाणी आज आपण पाहिलेले आहेत. तात्यासाहेब, बावीस वर्षांनी स्पर्धा झाली पण रेकॉर्ड ब्रेक पैलवान उतरले. दोनशे तीस पैलवानांनी सहभाग नोंदवला आणि खऱ्या अर्थानं पंचांचंही कौतुक करायला पाहिजे. निर्विघ्नपणे त्यांनी स्पर्धा पार पाडली, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. सगळेच आपले आहेत. आणि मध्यांतर गुणफलक लाल पाच, निळा शून्य. आणि तीन मिनिटामध्ये पुणे मल्लसम्राट केसरी किताबाचा मानकरी कोण होणार हे एकशे ऐंशी सेकंद ठरवणार आहेत. एक एक सेकंद किती महत्वाचा असतो हे जगाला दाखवून दिलेलं आहे आणि जगाला वेळेने दाखवून दिलेलं आहे. घाम व्यवस्थित पुसा. दोन्ही कोचला विनंती आहे. त्याचा भाऊ कोचिंग करतोय, पिताश्री कोचिंग करतोय. या ठिकाणी संदीप मामा पठारे, स्वप्नील शेरार, अमित मस्के कोचिंग करतायत. एक तगडी कुस्ती. चष्मा लावायला लागेल सागर. हा झालं ना, चंदूभाऊचा सत्कार झाला.
पुन्हा दोन गुणाची कमाई. आणि या कुस्ती स्पर्धेसाठी पैलवान सुमित अरविंद भोसले संस्थापक अध्यक्ष पुणे कुस्ती महासंघ, सुमित रमेश पिंगळे सरचिटणीस, रणजित मोहोळ उपाध्यक्ष, अक्षय नांगरे पुणे जिल्हा अध्यक्ष, आनंद अवताडे पुणे शहर अध्यक्ष, स्वप्नील मते पुणे जिल्हा कार्याध्यक्ष, चेतन ओंबासे शहर अध्यक्ष, ओम मोहोळ पुणे शहर अध्यक्ष, विराज कोळेकर कार्याध्यक्ष, चैतन्य सुतार पुणे शहर अध्यक्ष यांनी अथक परिश्रम घेतले. त्याचप्रमाणे प्रथमेश मारणे, स्वप्नील सनस, अक्षय गवळी, सौरभ मोहोळ, शुभम यादव. नऊ. येस, पुन्हा दोन गुणाची कमाई आणि कुस्ती समाप्त. तांत्रिक.